नमस्कार. आता अर्जुन आणि सायलीला कोणतेच सुभेदार घरात घ्यायला तयार नसतात, त्यामुळे अर्जुन आणि सायलीला धक्काच बसतो. त्या दोघांनाही बाहेर काढलेलं असतं आणि अर्जुनची बॅग देखील बाहेर फेकलेली असते. अर्जुन आणि सायलीच्या तोंडावर सर्व सुभेदारांनी दरवाजा लावून घेतलेला असतो. आता तेवढ्यात सायलीला मधुभाऊंचा फोन येतो आणि मधुभाऊ विचारतात, काय गं, घेतलं का तुला सुभेदारांनी घरात? तेव्हा सायली म्हणते, नाही अजून. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, काय नाही घेतलं? थांब, मी आता येतोय तिकडे. आणि लगेच मधुभाऊ इकडे सुभेदारांच्या घरी येतात आणि सुभेदारांचा दरवाजा वाजवतात. तेव्हा लगेच प्रताप उघडतो आणि म्हणतो, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही, आम्ही तुम्हाला घरात घेणार नाही. आणि समोर बघतो तर मधुभाऊ असतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, कोण आहे रे? प्रताप म्हणतो, तूच बघायला ये. तेव्हा घरातले सर्वजण तिथे येतात आणि मधुभाऊ म्हणतात, तुम्ही माझ्या सायली बाळाला घरात का नाही घेतलं? अहो ती लक्ष्मी आहे, नवीन लग्न झालेली मुलगी लक्ष्मीसारखी असते, तुम्ही तिला घरात का घेतलं नाहीत? तिची काही चूक नसताना आता मी सुद्धा तिच्या मागे उभा राहिलो आहे ना पाठीशी. आता मला कळलं आहे त्यांनी हे सगळं का केलं होतं. त्यामुळे आता सगळं विसरून तुम्ही तिला आणि अर्जुनला दोघांनाही घरात घ्या. माझ्या सायली बाळाची चूक पदरात घ्या आणि तिला ॲक्सेप्ट करा, तुम्ही असं करू नका. तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणतात, ओ तुमची बडबड करून झाली असेल तर निघा इथून. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, तुम्हाला माहीत आहे का, ती प्रिया जर तुमच्या या घरची सून झाली असते ना तर खरंच तिने तुमच्या सुभेदारांच्या अब्रूचे धिंडवडे काढले असते. ती प्रिया इतक्या तापट स्वभावाची आहे, एखादी गोष्ट जर तिच्या मनासारखी नाही झाली ना तर ती कोणत्याही थराला पोचते. आणि हे गोष्ट लक्षात ठेवा, अर्जुन साहेबांचं तर तिच्यावर प्रेमच नाही आहे. मग प्रेम नसताना त्या दोघांचं लग्न तुम्ही लावून द्यायला कसं निघालेलात? अहो तो संसारच टिकला नसता. अर्जुन साहेबांचं फक्त माझ्या सायलीवर प्रेम आहे. अर्जुन साहेबाचं आणि प्रियाचं नातं जास्त काळ टिकलं नसतं. आणि प्रिया ही मुलगी कशी आहे तुम्हाला आता वेगळं सांगायची गरज नाही आहे. तुम्ही लग्नात तर बघितलंच असेल कशी नको नको ते अश्लील शब्द ती सायलीला वापरत होती. असली अश्लील शब्द बोलणारी मुलगी सुभेदारांची सून असू शकते असा तुम्ही विचार देखील कसा करता? कितीही रागाला गेली, राग आला तरी ते पातळी सोडून बोलते, पण आमची सायली कधीही असं करत नाही. आणि सायली तुमच्या घरात 1-1.5 वर्ष होती तेव्हा तुम्ही सायलीला ओळखलंच असेल सायलीचा स्वभाव कसा आहे. ती नेहमीच दुसऱ्यांचा विचार करते आणि तिने या घरासाठी सांगा काही नाही केलंय का? तिने किती केलं आहे या घरासाठी, ते सगळं तुम्ही विसरलात. आता मी तुमच्या पुढे हात जोडतो, पण या सायलीला तुम्ही घरात घ्या. आता मात्र सर्वच सुभेदार एकमेकांच्यात बोलायला लागतात आणि त्यांना मधुभाऊंचं म्हणणं पटत असतं, कारण प्रिया कशी आहे हे त्यांनी आता भर मांडवात बघितलेलं असतं. मधुभाऊ एवढं बोलून बाहेर येतात आणि सायलीला म्हणतात, सायली बाळा नको काळजी करूस, मी आहे तुझ्या पाठीशी. जर नाही यांनी घेतलं ना घरात तर तू आपल्या घरी येऊन राहा. जावई बापू तुम्ही सुद्धा नका काळजी करू, माझा आता तुम्हाला पूर्ण पाठिंबा असेल. आता लगेच सायली आणि अर्जुन मधुभाऊंच्या पाया पडतात. अर्जुन म्हणतो, नाही मधुभाऊ, तशी वेळच येणार नाही. मी सायलीला कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेईन. मी सायलीच्या डोळ्यात कधीच पाणी आणणार नाही. नेहमीच तिची काळजी घेईन, तिच्या पाठी खंबीरपणे उभा राहीन. आता मात्र अर्जुनचं ते बोलणं ऐकून मधुभाऊंना खूपच भारी वाटतं. मग मधुभाऊ सुभेदारांना प्रियाचं सत्य सांगून निघून जातात. आता सुभेदार इथे चलबिचल झालेले असतात. त्यांच्या मनात काय करायचं हे समजत नसतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.